कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंगी हृदयी असावा.
समाज प्रबोधन पालखी सोहळ्याचं आपण आयोजन केलेलं आहे. या पालखी सोहळ्यासाठी आलेल्या सर्व सन्माननीय संस्था पदाधिकाऱ्यांचं, पालकांचं आणि सर्वच हितचिंतकांचं या ठिकाणी प्रशालेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा.
आज पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. या ठिकाणी पालखी सोहळ्यामध्ये आपण पाहतोय या सर्व संतांच्या वेशभूषेमध्ये त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणी
काशी केले पंढरीशी आले, तरी देवा भेट नाही झाली, तरी देवा भेट नाही झाली. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. विटेवरी
शिवकालीन मर्दानी खेळ आणि या शिवकालीन मर्दानी खेळाच्या माध्यमातून पुरातन जी काही युद्धनीती आहे, युद्ध पद्धती आहे, ती सर्व आपल्याला पाहायला मिळते.
विठ्ठल उभा, रुक्मिणीला नाही जागा, रुक्मिणीला नाही जागा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा.
मर्दानी खेळ हा आहे मर्द मावळा.
तुका म्हणे धन्य झालो आज विठ्ठला भेटलो, आज विठ्ठला भेटलो.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेमध्ये ज्या मावळ्यांनी खऱ्या अर्थानं पराक्रमाची शर्थ केली, अशा प्रकारचे मावळे आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या शिवकालीन मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा.
टाळ्यांचा होऊ द्या जोरदार गजर. वा,
कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा.
चेहऱ्यावरती ओसंडून वाहतोय आत्मविश्वास. रणरागिणी खऱ्या अर्थानं आपल्या प्रशालेमध्ये प्रात्यक्षिक करण्यासाठी शिकायला आलेली सरस्वती आधुनिक राणी लक्ष्मीबाई.
पंढरीचा पांडुरंग
जय शिव.
हृदयी असावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंगी हृदयी असावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. काशी केले पंढरीशी आले, तरी देवा भेट नाही झाली, तरी देवा भेट नाही झाली. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. विटेवरी विठ्ठल उभा, रुक्मिणीला नाही जागा, रुक्मिणीला नाही जागा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. तुका म्हणे धन्य झालो आज विठ्ठला भेटलो, आज विठ्ठला भेटलो. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा.
मुकाबला करण्यासाठी आपण सक्षम असावं लागतं, आपण समर्थ असावं लागतं आणि त्यासाठी चिरकालीन युद्ध कला नीती जी आहे तिचा देखील आपण अवलंब.
कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा, पंढरीचा पांडुरंग
ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु की जय, संत गजानन महाराज की जय. आरती ज्ञान राजा महाकैवल्या
हृदयी असावा.
लोपले ज्ञान जागी वल्ल तेजा सेविती साधू संत मानू वेधला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्म चिटेले राम जनार्दनी पायी टक चिटेले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनु.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको गोपाळा, रडू नको गोपाळा, अरे पाण्याला जाते, पाण्याला जाते बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते बाई मी पाण्याला जाते.
हे रडू नको बाळा, अरे पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
हे रडू नको बाई मी पाण्याला जाते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते बाई मी पाण्याला जाते.
चांदीचा भोवरा तुला खेळायला देते, चांदीचा भोवरा तुला खेळायला देते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
करतायत राणी लक्ष्मीबाईने गाजवलेला पराक्रम आज आपण पाहतोय. हिचं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिवकालीन मर्दानी खेळाची प्रात्यक्षिक आज Chhatrapati Shivaji shikshan prasarak मंडळाच्या वतीने, सर्व शाखांच्या वतीने एक अभिनव अशा प्रकारचा पालखी सोहळा आपण आयोजित केलेला आहे. त्याच्यामधून समाज प्रबोधन देखील आहे, सज्ज आहे आणि प्रात्यक्षिक त्या ठिकाणी करून दाखवत आहे. अनेक आव्हान आहेत, अनेक चॅलेंजेस आहेत.
आईच्या वल्लभा पावे जीवलगा, जय देव जय देव. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत म्हणू वेदला माझा आरती ज्ञानराजा. लोटले ज्ञानजोगी हित नेनाती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत म्हणू वेदला माझा आरती ज्ञानराजा. प्रगट गुह बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी तपची ठेले आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत म्हणू वेधला माझा आरती ज्ञानराजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे या तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. तुकिता तुलनेसी ब्रह्मा तुकासी आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. घालीन लोटांगण राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.